राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न प्रमाणे तयारी करताना आपण नेमकं काय दिशा ठेवली पाहिजे यासाठी खास हे पुढचं लेक्चर सिरीज पार्ट आहे. तुम्ही मागील पहिलं लेक्चर बघितलेलं असावा, ज्यामध्ये मी सांगितलं होतं की आपण या मेंटरशिप कोर्सच्या माध्यमातून आता प्रत्येक दिवशी काही विषय आणि लेक्चरची तयारी सुरुवात करणार आहोत. तर पहिल्या लेक्चरमध्ये मी सांगितलं होतं की सिलेबस आणि परीक्षेचं मार्कांचं वेटेज आणि आपल्याकडे असलेला सर्वात महत्त्वाचा वेळ याच्या आत राहून आता पुढच्या या सात आठ महिन्यामध्ये मी तयारी कशी करू. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून हे पाच महिने, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे तीन महिने, हे आठ महिने आपण कशी तयारी करावी आणि एक्झॅक्टली आपल्या रिझल्टच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपलं प्रिपरेशन कसं बेस्ट करावं यासाठी ह्या मेंटरशिप कोर्सच्या माध्यमातून आपण डेली बरेच काही घटक पाहणार आहोत. तर ते काय आणि कसं करायचं आहे त्याबद्दलचा हा उपक्रम विषय या अंतर्गत आपण एक एक विषय समजून घेऊ. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला सिलेबस जो तुम्ही बघितलेला असावा याचं थोडंसं प्रपोर्शन बेसिक मी सांगतोय आणि त्यासोबत कोणत्या विषयाला का तयारी करायला प्रथम वेळ द्यावा, जे वेळ आहे त्याच्यात किती वेळ द्यावा, ह्याचं अर्थ जे आहे मुख्य तो इथं समाप्त समाप्त होतो आणि समजतो. म्हणून आपण तयारी करताना आणि मला असं वाटतं की मला सायन्स जमत नाही, मी सायन्स पासून तयारी करतो, आणि मला असं वाटतं थोडं सीसॅट अवघड आहे म्हणून मी सीसॅट पासून तयारी करतो. अहो पण सीसॅटचं प्रपोर्शन डिस्क्रिप्टिव्ह मध्ये किती आहे, त्याचं वेटेज काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. सायन्सचं वेटेज आणि महत्व किती आहे ते समजलं पाहिजे. जर आपण जमत नाही म्हणून आपण काही वाचत बसू ना, नाही मला इंग्लिश पण येत नाही मग म्हणून इंग्लिश करत बसलात तर इंग्लिशचं वेटेज काय आहे, तर इंग्लिशचा हा पेपर इथं फक्त पात्रता आहे आणि मराठीचा पेपर पण फक्त पात्रता आहे. आणि पात्रतेचा अर्थ काय, फक्त दहावीचा दर्जा आहे. या पेपरला दहावीचा दर्जा आहे, म्हणजे दहावीला जेवढं जसं ज्या लेवलचं इंग्लिश मराठी होतं त्या लेवलचं हे इंग्लिश मराठी पेपर असणार आहे. मग याप्रमाणे आपली तयारी पण तशीच असली पाहिजे. मग यामध्ये आपल्याला ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट मार्क पाहिजे तरच खाल्ले पेपर तपासले जातात आयोगाकडून. मग ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट म्हणजे किती मार्क पाहिजे, तीनशे पैकी पंच्याहत्तर मार्क घेणं आवश्यक आहे. जर तुम्ही पंच्याहत्तर मार्क घेतला तरच तुमचे पेपर तपासले जातील. आणि इथं कोणत्याही अभ्यासाशिवाय प्रत्येकाला सहजपणे पंच्याहत्तर मार्क मिळतात. खूपच लाईटली घेतलंय आणि खूपच जास्त आपल्या मराठी भाषेमध्ये माझंच केलंय, नाही बघतोच काय आपण पासच पास होतो वगैरे वगैरे, तर मग त्यांना हातून ते पेपर जाऊ शकतो. पण कुणी एक साधारण आता ग्रॅज्युएट झालाय म्हणजे एवढं पेपर लिहू शकतो किंवा एवढा अभ्यास करू शकतो. त्यामुळे हे या पेपरचा अभ्यासाचा लोड घ्यायचा नसतो किंवा अभ्यासाचा लोड घेतच नसतं कोणी पण, कारण क्वालिफाईड पेपर आहे, पात्रता पेपर आहे, यामुळे याचं विशेष महत्व किंवा इम्पॉर्टन्स नाही. मग आत्ता जे आहे ते जे परीक्षेसाठी मूल्यांकन केलं जातं किंवा मेरिटसाठी विचारात घेतलं जातं ते जीएसचे हे चार पेपर आहेत. आणि या जीएसच्या चार पेपरमध्ये पहिला पेपर आहे तो म्हणजे इतिहास, भूगोल आणि आपलं संस्कृती कल्चर याच्याबद्दलचा. मग याच्यामध्ये इतिहासाचा, भूगोलाचा, कल्चरचा पाठ मिळून बराच काही विषय आहे. इतिहासामध्ये प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक, महाराष्ट्राचा, भारताचा, भूगोलामध्ये प्राकृतिक, भारताचा, जगाचा, महाराष्ट्राचा, लोकसंख्या, सामाजिक, आर्थिक, बराच भूगोल आहे. कल्चर भारताचंही आहे, महाराष्ट्राचंही आहे. मग एवढा सगळा सिलेबस अभ्यासक्रम आपल्याला पेपर वन मध्ये वाचावा लागतो आणि हे पेपर जे आहेत ते आपल्याला मेरिटसाठी घेतले जातात, म्हणजे याच्यात मार्क आपल्याला घ्यावे लागतील तरच आपण पास होतो. पेपर दोन मध्ये संपूर्ण राज्यघटना पेपर आहे. राज्यघटना मेजर पूर्ण राज्यघटनाचा भाग आहे. त्याच्यामध्ये काही सोशल इश्यूज आहेत आणि इंटरनॅशनल रिलेशन आहे. तर पेपर दोन केला की पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल हा सुद्धा होतो, हा चुकीचा गैरसमज आहे. कारण पेपर दोन जो आहे तो राज्यघटनेचा आणि आय आरचा संदर्भित आहे, म्हणून तो याच्या बेसिसवर तुम्ही याचा ऑप्शनलचा विचार नाही करू शकत. पण शंभर टक्के ऑप्शनलच्या पेपरच्या तयारीवर आधारित मात्र दोनशे पन्नास मार्काचा हा जी एस टू शंभर टक्के होतो, त्यासाठी वेगळी तयारी करावी लागत नाही. जर ही तयारी केली असेल ऑप्शनलची तर मात्र इथला जी एस टू होतो आणि विशेष तयारीसाठी काही वेळ काढावा लागत नाही, हे फॅक्ट आहे. म्हणून या पॉइंट ऑफ व्ह्यू आपण याचा विचार करू शकतो. पण वेगवेगळ्या विषयाचं व्हेरिएशन न राहता सर्वाधिक वेटेज असलेला जीएस मधला सब्जेक्ट म्हणून आपण राज्यघटना आणि आय आर कडे बघतो. इंटरनॅशनल रिलेशन चा पार्ट बराच मोठा यामध्ये समाविष्ट आहे, त्यामुळे जीएस टू हा सर्वाधिक रोल करतो. कोणत्याही पेपरपेक्षा सर्वात जास्त सिलेबस यामध्ये एकाच विषयाचा आहे, म्हणून polity ला जास्तीत जास्त वेटेज विद्यार्थी देतात आणि polity ला द्यावंच लागतं, तर मग पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल करायला काय प्रॉब्लेम आहे, म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थी ऑप्शनल घेतात. कारण ऑप्शनल घेतला पॉलिटिकल सायन्स तर जीएस टू चा अभ्यासाचा वेळही वाचतो, पैसे वाचतात आणि इफेक्टिव्ह स्टडी पण करायला अजून चान्स मिळतो. म्हणून मग डबल फायदा घेण्याच्या उद्देशानं विद्यार्थी तशी तयारी करताना दिसतात. पेपर तीन मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स, पर्यावरण आणि सुरक्षा, सेक्युरिटी, त्यासोबत सायन्स अँड टेक्नॉलॉजी, सायन्स आणि टेक. आता याच्यावर अंदाज बांधू शकतो, याच्यात प्रत्येक विषयाला वेटेज किती किती आहे. तर ॲव्हरेज बघितलं तर पर्यावरण तीस, सेक्युरिटी तीस, सायन्स टेक्नॉलॉजी तीस, हे मिनिमम आहे. ह्याच्यात अजून दहा वीस प्लस होतात एन्व्हायरमेंट किंवा सायन्स टेकचे. मग हे बघितलं तर साधारण एकशे वीस एकशे तीस मार्कापर्यंत हे सगळं बाकी विषयाचं आहे. आणि economics hundred and one ten, एकशे वीस मार्कापर्यंतचं इकॉनॉमिक्स आहे. आणि ते एकशे वीस मार्काच्या इकॉनॉमिक्समध्ये तर जवळपास चाळीस ते पन्नास मार्काचं ॲग्रिकल्चर अँड फूड चेन सिस्टमच आहे. अन्न अन्न प्रक्रिया, अन्न साखळी म्हणजे फूड रिलेटेड जे इंडस्ट्रीज आहेत त्याच्याबद्दलचा पार्ट आणि ॲग्रिकल्चरचा पार्ट हा चाळीस टक्के सिलेबस या दोनच टॉपिकचा आहे. याच्यावरून जे आपला इकॉनॉमीचा अभ्यास झाला आहे त्याचा अर्थ आपला इकॉनॉमी येतोय असं इथं डिस्क्रिप्टिव्हमध्ये समजणे नाही. त्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. बऱ्यापैकी कंटेंट फक्त सेम आहे. प्री प्रीचं इकॉनॉमिक्स युपीएससीचं आणि प्रीचं इकॉनॉमिक्स राज्यसेवा सेम आहे, पण मेन्समध्ये मात्र बराच फरक आहे. या पॉईंट ऑफ व्ह्यू इथं एवढे विषय तयारी करावे लागतात हे विसरू नका आहे. त्यानंतर जीएस फोर मध्ये आपल्याला पुन्हा अडीचशे मार्काचा पेपर दिसतो, ते म्हणजे नीतिशास्त्र, नैतिकता. तर नीतिशास्त्राचा अभ्यास जनरली तेव्हा बेस्ट होतो जेव्हा रिअलमध्ये वरचे तिन्ही विषय बऱ्यापैकी चांगले राईट ट्रॅकमध्ये पूर्ण होतात. त्यामुळे याच्या मागे आत्ता लगेच कंटेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं नीतिशास्त्राबद्दलचे पुस्तकं घेणे, त्या माध्यमातून तयारीला लागणे आवश्यक नाही. तुलनेनं प्री आणि मेन्स हा सिलेबस कॉमन आहे, म्हणून तयारी करताना प्री आणि मेन्सचा हा कॉमन सिलेबस कसा बेस्ट करता येईल याच्यावर भर ठेवा. कारण हे मेन्सचे केले तिन्ही पेपर तर प्रीचा अभ्यास आपला बऱ्यापैकी होत असतो, म्हणून हा मेन्सचा अभ्यास करण्यावर भर द्या, प्रीचं टेन्शन कमी होतं. आणि हा फक्त मेन्सला आहे, याला थोडंसं बाजूला ठेवू शकता. पण हे चारही पेपर आपल्याला अडीचशे अडीचशे मार्काचे मिळून एक हजार मार्काचा सिलेबस होतो. अन ॲव्हरेज आपल्याला या अडीचशे अडीचशे मार्कापैकी जर एक्सपेक्टेड बघितलं तर ॲव्हरेज पाचशे मार्क येणं अपेक्षित आहे. म्हणजेच पन्नास टक्केच मार्क मिळतात, त्याच्यापेक्षा कमी मिळतात. मॅक्झिमम पन्नास टक्के हे खूप स्कोअर झाला. आणि एवढ्या पन्नास टक्क्यावर सुद्धा क्लास वन ची पोस्ट निघत असते, याच्यापेक्षा जास्तची अपेक्षा इकडे करायची पण नाही. आणि इकडे निबंध आहे अडीचशे मार्काचा, याच्यामध्ये निबंध दोन असतात, एक आणि दोन. एक निबंध असतो वन ट्वेंटी फाईव्ह, दुसरा असतो वन ट्वेंटी फाईव्ह. हा पण लिहायचा असतो बाराशे शब्दामध्ये, हा पण लिहायचा असतो बाराशे शब्दामध्येच. बाराशे शब्द म्हणजे किमान बारा पानं, बारा पानं लिहायचेत. बारा पानं बारा पानं म्हणलं तर तुम्हाला लक्षात येतंय जवळपास चोवीस पानं लिहावे लागतात. आणि चोवीस पानं विचारात घेतले तर तुमच्याकडे असतो किती वेळ परीक्षेत, एकशे सत्तर मिनिटं आहेत.
दहा मिनिटं इकडे तिकडे निघून जातात. एकशे ऐंशी पैकी विचारात घेतले तर एकशे सत्तर मिनिटं आहेत. मग आता तुम्ही कल्पना करू शकता एकशे सत्तर मिनिटांमध्ये चोवीस पानं लिहायची, म्हणजे तुम्हाला एक पान लिहायला अवरेज किती वेळ मिळतो ह्याचा एक साधारण अवरेज आपल्या हातात पिक्चर कंप्लीट पाहिजे आहे. आणि आता याच्यावरून तुम्हाला अंदाज येतो साधारण सात मिनिटं एका पेजसाठी तुम्हाला मिळतील, कारण तुम्ही जो वेळ वापरत आहात, येस एक्झॅक्टली सात सव्वा सात मिनिटं मिळतात. सात मिनिटात तुम्हाला एक पान लिहायचं आहे. सात मिनिटात एक पान लिहायचं तर आपण आरामात लिहितो की तीन साडेतीन मिनिटातच एक पान लिहितो. पण एक पान लिहिण्यापेक्षा एक पानावर लिहिलेला कंटेंट खूप महत्वाचा आहे, कारण तो तेवढ्याच गुणवत्तेचा आहे. कारण इथं फक्त बारा पानं भरणे नाही, तर इथं बाराशे शब्द जे लिहितो आपण त्याचं वेटेज तसंच आहे. बाराशे शब्दात आपण बारा पानं लिहितो असं जर दिसत असेल तर तुम्हाला याचा एक पिक्चर बारीकसा काय लक्षात घेता येतो की आपण हे एकशे पंचवीस मार्कासाठी बाराशे शब्द लिहिलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ आयोग आपल्याला प्रत्येक पानाला दहा मार्क देतोय, प्रत्येक पानाला अवरेज दहा मार्क आपल्याला मिळणार आहेत, दहा अकरा मार्क. मग जर एका पानाला दहा मार्क मिळणार असतील तर विचार करा त्या एका पानावर आपण शंभर शब्द लिहिलेत, कधी कधी बसत नाही तेवढे, म्हणजे याचा अर्थ दहा शब्दांसाठी एक मार्क आहे. दहा शब्दांसाठी एक मार्क आयोग देणार आहे. आणि दहा शब्द म्हणजे वन अँड हाफ लाईन किंवा टू लाईन, दोन लाईन मध्ये दहा शब्द बसतात. दोन लाईनला एक मार्क आहे, दोन लाईनला एक मार्क आहे, दोन लाईनला एक मार्क. इकडे सुद्धा एवढा वेटेज मिळत नाही जीएस मध्ये, तेवढं वेटेज आयोग दिलंय. आणि सर्वाधिक विद्यार्थी एससीच्या पेपरकडे दुर्लक्ष करतात. नाही एस सी काय आपण निबंध लिहिलाय सातवी आठवी पासून आहे, पण तसा निबंध नाही येतो. त्या निबंधाचा अर्थच समजायला पंधरा वीस मिनिटं लागतात, त्याचा कंटेंट ड्राफ्ट तयार करायला अर्धा तास लागतो आणि मग लिहावा लागतो. म्हणून या निबंधाच्या तयारीसाठी आपण साधारण दहा तारखेपासून पुढच्या शनिवारी आपण याबद्दलची तयारी दर शनिवारी ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही माध्यमातून एस ए बद्दलची तयारी खास इथून पुढचे पाच महिने कंटिन्यू करणार आहोत. आणि या मेंटरशिपच्या कोर्स माध्यमातूनही तुम्हाला एस ए बद्दल बरीच माहिती मी बारीक सारीक सांगेल. इथं तुम्हाला तयारीच्या पॉईंट ऑफ एक बेसिक जे माहिती असणं पाहिजे त्याच्याबद्दलचा घटक सांगतोय. हा जो अडीचशे मार्काचा निबंधाचा पेपर आहे त्यामध्ये तुम्हाला आयोग जे देतं एकशे वीस एकशे तीस मार्क सुद्धा मिळाले तरी खूप मोठी गोष्ट असते. ह्याच्यापेक्षा मिळणं हे एक्स्ट्रॉर्डनरी असतं, अपवाद लोकांना मिळतात, सहसा मार्क एवढे दिले जात नाहीत.
हा झाला एसे. आता आहे paper one, paper two, optional. जे तुम्ही ऑप्शनल चॉईस करणार आहात त्याचे चार कंडिशन असावेत. पहिली कंडिशन असावी त्या विषयामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असला पाहिजे. दुसरं कंडिशन असावी त्याचे सोर्सेस मीडियम मराठीमधून लिहित असाल तर मीडियम मराठीमधून अमर्याद सोर्सेस असले पाहिजे. तिसरं, तुम्हाला याच्यासाठी एक चांगला गाईड पर्सन असला पाहिजे. करायच्यात नोट्स काढायचे आहेत, पेपर लिहायचा आहे, आपल्या क्वालिटी चेक करायचे आहेत. तर जो व्यक्ती युपीएससीचा अभ्यास केला, एमपीएससीचा अभ्यास केला, ज्या व्यक्तीला त्याची बारीक सारीक माहिती आहे, त्यांच्याकडे तो अनुभव आहे, त्या पात्रतेची अशी अनुभवी व्यक्ती तुम्हाला गाईड म्हणून गाईड करणारी असली पाहिजे. आणि चौथा, त्या विषयाचा सक्सेस रेशो पण असला पाहिजे. मी भेट भेटलोय बरंच एखादा मॅथ किंवा एखादा फिजिक्स वगैरे, पण त्यामध्ये किती सक्सेस रेशो आहे मला माहिती नाही, तर तिथं कमी अधिक फटकाही बसू शकतो. आणि त्या ऑप्शनलचा जर जीएस पैकी कोणत्याही पेपरमध्ये रोल असेल अजून तर त्याचा फायदा अधिक होऊ शकतो. म्हणजे ऑप्शनल घेतल्यामुळे जीएस मध्ये एक दोन विषयाची तयारी इझिली इफेक्टिव्ह मॅक्झिमम पूर्ण होऊ शकते असं वाटलं तर त्याचा फायदा जास्तीत जास्त करून घेता येतो आणि त्या दृष्टिकोनातून आपली ही तयारी व्हायला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला बारकाव्याने सांगतोय, ऑप्शनल हा सर्वात मेजर असतो, कारण सगळेजण जीएस मध्ये इक्वल असतात आणि कोणी काही इफेक्टिव्ह करू शकत नाही, किमान तिथं देता येत नाही, इफेक्टिव्ह काय करणार आहे. तुम्हाला तुमचं वेगळेपण मांडायचं ऑप्शनच नाहीये, जे आहे ते सांगावं लागेल, जे आहे तेच द्यावं लागेल. त्यामुळे सर्वांना एक अवरेज साधारण मार्क यामध्ये मिळतात. पण तुम्ही स्पेशल असता या एस ए मध्ये आणि तुम्ही स्पेशल असता ऑप्शनल मध्ये. आणि ऑप्शनल मी शिकवतोय P S I R, political science आणि इंटरनॅशनल रिलेशन. या पी एस I R मध्ये जो पेपर वन मध्ये पार्ट ए आहे हा वन ट्वेंटी फायचा आहे आणि पार्ट बी आहे वन ट्वेंटी फायचा. इथं पण पेपर टू मध्ये पार्ट ए आहे वन ट्वेंटी फायचा आणि बी आहे वन ट्वेंटी फायचा. आणि हे वन ट्वेंटी फाय असं मी चार तुकडे करून का सांगतोय, कारण हा जो पेपर वन आहे त्यातला बी जो पार्ट आहे वन ट्वेंटी फाय मार्काचा हा राज्यघटना आहे, म्हणजे इथला राज्यघटनेचा अभ्यास करायची थोडी गरज नाही. तर पेपर दोन जो आहे त्यातला पार्ट बी जो आहे वन ट्वेंटी फाय मार्काचा तो जसाच तसं इथला I R आहे, म्हणजे अडीचशे मार्काची तयारी कंप्लीट इथं पूर्ण होते. पार्ट बी पार्ट बी दोन्ही पेपर मधला पार्ट बी केलात की अडीचशे मार्काचा इथला जी एस टू कंप्लीट होतो. अगदी वन लाईन सुद्धा काही वेगळं तयारी करावी लागत नाही. मग तुम्ही जर ऑप्शनल पॉलिटिकल सायन्स घेतला नाहीत, ऑप्शनल जर पॉलिटिकल सायन्स घेतला नाहीत तरी सुद्धा तुम्ही सगळेजण हा अडीचशे मार्काचा अभ्यास पॉलिटिकल सायन्सचा करत असता. मग जर ऑप्शनलचा अडीचशे मार्काचा अभ्यास मी ऑलरेडी करतोय तर या अडीचशे मार्काचा अभ्यास करायला काय प्रॉब्लेम आहे? आणि त्यातही पुन्हा जो पेपर दोन आहे तो इंटरनॅशनल रिलेशन आहे, त्यातला पार्ट ए सुद्धा हा आय आरचा पार्ट आहे, हा पण I R आहे, हा पण I R आहे आणि हा राज्यघटना आहे. राहिला फक्त वन ट्वेंटी फाईव्ह, जे तुम्ही पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल न घेतल्यामुळे वाचत नाही. पण पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल नाही घेतलात तरी सुद्धा तुम्ही One twenty five one twenty five one twenty five अशा प्रकारे तुम्ही जवळपास पावणे चारशे मार्काची तयारी पॉलिटिकल सायन्सची करत असतात. म्हणून तर भारतात सर्वाधिक लोक पॉलिटिकल सायन्स घेतात, कारण त्याचा एवढा जास्त फायदा मिळतो. आणि त्यासोबत एसे जो आहे त्या एसे मध्ये दोन एसे येतात, त्या दोनपैकी एक जो एसे सॉल्व्ह करायचा असतो तो रिलेटेड बऱ्यापैकी पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलच्या रिलेटेड मांडायला हेल्पफुल होते. मग इथले हे पाचशे एसेचे सव्वाशे आणि इथले अडीचशे जी एस टूचे पाचशे आणि अडीचशे साडेसातशे आणि इथले वन ट्वेंटी फाईव्ह म्हणजे आठशे पंचेचाळीस सॉरी आठशे पंच्याहत्तर आठशे पंच्याहत्तर मार्काची तयारी फक्त पॉलिटिकल सायन्सच्या माध्यमातून करता येते. साडेसतराशे मार्कापैकी जर आठशे पंच्याहत्तर म्हणजे जवळपास नऊशे मार्क. आणि इथिक्सचा जो पेपर आहे हा चौथा, त्या इथिक्सच्या पेपरमध्ये जवळपास पन्नास मार्काचं इथिक्स जे आहे ते पॉलिटिकल सायन्सचे थिंकरच आहेत, प्लेटो, अरिस्टॉटल, मेकावली इत्यादी. त्यामुळे तिथेही पन्नास एक मार्काचा फायदा होतो. असं सतराशे पैकी नऊशे मार्कापेक्षा जास्तची तयारी जर ऑप्शनलच्या माध्यमातून होत असेल तर दोन्हीची तयारी एकत्र करायला हरकत नाही. म्हणून बरेच विद्यार्थी युपीएससीला ऑल इंडिया लेवलवरती पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल घेतात आणि महाराष्ट्रातही तसंच जास्तीत जास्त विद्यार्थी याकडे झुकतात. तसंच हे करंट ओरिएंटेड सब्जेक्ट आहे, न्यूजपेपर बेसवर वाचावंच लागतं, सगळ्याला जीएस न्यूजपेपर वाचावे लागतात, त्यामुळे इकडे अजून जास्त फायदा होतो. म्हणून हा ओपन सब्जेक्ट प्रिपेअर करणं अजून हेल्पफुल होऊ शकते. याप्रमाणे इथून तयारी पुढे मी कशावर भर देऊ ह्याचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. इथं जनता कॉमन आहे, इथं तयारी करायचीच नसते, ह्याला वगळायचं. ही तयारी कॉमन आहे ज्याच्या स्पेशल बनण्याचा ऑप्शन नाही. स्पेशल बनण्याचा ऑप्शन आहे एस ए अडीचशे मार्क आणि पाचशे मार्क ऑप्शनल. आजपासून हात धुवून मागे लागावं लागेल ऑप्शनल आणि एस एच्या, तरच आपल्याला पुढे तयारी करणं सोपं जाईल. कारण पुन्हा पूर्वनंतर तयारी करायला वेळ मिळत नाही आणि पूर्वच्या अगोदर तयारी करताना जीएस ला हाफ टाइम द्यावा लागेल आणि एस ए ऑप्शनलला हाफ टाइम द्यावा लागेल आणि जसंही ऍड येईल तिथून फुल टाइम जीएस करावा लागेल, ऑप्शनल एस ए बंद करावं लागेल. याप्रमाणे तयारीचा एक मेन अप्रोच जे युपीएससी ला ठेवला जातो त्याप्रमाणे युपीएससीच्या सोबतच एमपीएससीची तयारी आता इथून मराठी मीडियममधून करण्याच्या उद्देशानं इथून पुढे काय करावं लागेल याबद्दलचं हे गायडन्स करण्याच्या उद्देशानं एक फाउंडेशन लेक्चर घटक होता आणि मेंटरशिप सिरीजमध्ये हा सेकंड लेक्चर होता. मेंटरशिपमध्ये आपल्याला अजून काही मी गायडन्स लेक्चर देतोय, पुढचे लेक्चर ऐकायला विसरू नका. आणि दहा फेब्रुवारीपासून टार्गेटेड स्टडी शेड्यूल मी देतोय, ते फॉलो करायला विसरू नका आहे. पुन्हा भेटू पेरा इन्स्टिट्यूटच्या या ॲपवरती आणि pera institute म्हणजेच polity by nshyam या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा. Thank you.